कर्मवीर पतसंस्थेतर्फे भास्करराव पेरे पाटील यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आलं आहे. सरोजमाई एन डी पाटील यांच्या अध्यक्षीय उपस्थिती असणार आहे, अशी माहिती चेअरमॅन श्रीमती भारती चोपडे यांनी दिली आहे. SANGLI येथे कर्मवीर भाऊराव पाटील अण्णांची एकशे अडतीसावी जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात येणार असल्याची माहिती कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्थेच्या चेअरमॅन श्रीमती भारती अप्पासाहेब चोपडे यांनी दिली आहे. संस्थेच्या आणि कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच या दिवशी आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती संस्थेचे vice chairman advocate S P Magdum यांनी दिली. ऐश्वर्या मल्टीपर्पज हॉल, धामणी येथे सोमवारी हा कार्यक्रम होणार असल्याची माहिती कर्मवीर ट्रस्टचे अध्यक्ष वसंतराव धुळाप्पांना नवले यांनी दिली आहे. कार्यवाह डॉक्टर चेतन अप्पासाहेब पाटील आणि संस्थेचे संचालक रावसाहेब जिनगोंडा पाटील, डॉक्टर अशोक अण्णा सकळे, डॉक्टर रमेश वसंतराव ढबू, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल श्रीपाल मगदुम आदी उपस्थित होते.
अण्णांची जयंती संस्थेच्या वतीने व कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने दरवर्षी निरनिराळ्या सामाजिक उपक्रमांनी साजरी केली जाते. यावर्षीही संस्थेचे सोम सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अण्णांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्याचे निश्चित केले आहे. या जयंतीनिमित्त आदर्श सरपंच माननीय भास्करराव पेरे पेरे पाटील यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान श्रेष्ठ सामाजिक कार्यकर्त्या सरोजमाई माई एन डी पाटील या भूषविणार आहेत. त्या रत्नाकर बँकेचे माजी चेअरमन श्री अनिल पाटील यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला लाभणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.